चांगलं ना? आपण ज्या ठिकाणी उभे आहात या जागेला म्हटले होळीचा माळ. बघा, शिमगा महिन्याला की आपण सर्वजण खेड्यागावांमध्ये किंवा शहरांमध्ये आज होळ्या पेटवतो. आजची होळी प्रथा पाहिली ना तर ना होळीचा हाईट नाही कमी असते, प्लस नारळ टाकताना टाकल्यानंतर जो माणूस काढतो तो हाताने न काढता काठीने काढून घेतो. कारण ही चा चारशे वर्षापूर्वीची जी प्रथा होती ना, इतकी महान होती, इतकी छान होती की पेटत्या होळीमध्ये नारळ टाकायचा आणि जो कोणी बहादर चालत्या होळीतून नारळ हाताने काढेल, जो कोणी हाताने काढेल अशा माणसाला हातातलं सव्वा किलोचं सोन्याचं कडं दिलं जायचं. छत्रपती संभाजीराजे आपले लहान होते, नऊ वर्षाचे होते, पेटत्या होळीतून नारळ काढला होता. चौदा वय असताना सुद्धा नारळ काढला होता. एवढ्या लहान वयात एवढा मोठा पराक्रम छत्रपती संभाजीराजांचा होता. बत्तीस वयला आपलं गेलो पकडल्यामुळे, नाही तर आयुष्य पुढे छान होतं. बत्तीस वया झालेले पराक्रम तर ऐकले ना की डोळ्यात पाणी येतं, अंगावरती शहारा उभा राहतो. अहो जगावं कसं हे तर शिवबाराजांनी शिकवलं आपल्याला, पण मरावं कसं हे धर्मवीर छत्रपती संभाजीराजांकडनं शिकायला भेटतं बघा. आणि मात्र दहा वा- छत्रपती संभाजीराजांचं वास्तव्य या रायगडावरती नऊ वर्षाचं होतं. सोळाशे ऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद पर्यंत छत्रपती संभाजीराजांचं वास्तव्य गडाकडे होतं. आणि मात्र आज आपण या होळीच्या माळाच्या इथे आहोत. समोर आपण महाराजांची मूर्ती बघताय सर्वजण. मूर्ती एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला गडावरती आणली. मूर्ती इथे नव्हती बसवायला आणली, ही मूर्ती आतमध्ये दरबारामध्ये बसवायला आणली होती. मूर्तीमध्ये एकच चुकी झाली की राजा सिंहासनावरती बसताना आपले राजे कधी आपल्या पायातले मोजडे घालून बसत नसायचे. या मूर्तीमध्ये पायामध्ये मोजडी बनवल्यामुळे मूर्ती इथे बसवलेली, नाहीतर ही मूर्ती आतमध्ये बसवायला आणली होती. हा होळीचा माळ तुम्ही इतर त्या बाजूला दोन खड्डे बघितले बघा तिकडे, ते ड्रेनेज होते. बाल्य किल्ल्यातलं सांडपाणी बाहेर काढण्याचा मार्ग तिकडनं होता. या कोपऱ्यामध्ये जी पाटी लावली बघा, आज ज्या गडाला येण्यासाठी ज्या तेवीसशे पन्नास पायऱ्या जिथे थांबतात संपतात ती जागा ती, आणि गडावरनं खाली जाण्यासाठी तो मार्ग सुरू होतो. तिथनं तेवीसशे पन्नास पायऱ्या खाली उतरायला चान्स तिथून सुरू होतो. मगाशी तुम्हाला जी हत्तींची कहाणी ऐकवली, त्या हत्तींचं जे संगोपन केलं ज्या हत्तीखान्यामध्ये, पत्र्याची सेड दिसते का, हत्तीशाळा, त्याचा दरवाजा बघा केवढा मोठा हत्तीखान्याचा, त्या हत्तींची गजशाळा होती. हत्तींना तिथे लहानाचं मोठं केलं. समोर दोन्ही बाजूला जे बांधकाम दिसतंय बाजारपेठ, पूर्वी लोक घोड्यावरती बसून बाजार करायचे, त्यामुळे हाईट घोड्याच्या लेवलची आहे. ज्यांच्याकडे घोडा नाही बाजार करायचा आहे, पायऱ्याने जाऊन बाजार करता येईल अशी बाजारपेठ तयार केली. चव्वेचाळीस दुकानांची ही बाजारपेठ आहे. या बाजारपेठेतून जाताना आपल्याला एका सातव्या दुकानावरती नागाचं सिम्बॉल बेसे दिसेल. हे नागाचं सिम्बॉल म्हणजे बाजारपेठेतल्या मुख्य व्यापाऱ्याची ओळख चिन्ह होतं. आपण जे सातवं दुकान आहे त्यांचं ओळख चिन्ह होतं, नागाप्पा सेठी असं त्यांचं नाव होतं. त्यांनी आपल्या दुकानाच्या समोर आपल्या दुकानाची ओळख काय सांगावी म्हणून नागाचं सिम्बॉल करून ठेवलेलं आहे. ते आपल्याला जाताना पाहता येईल. या मार्गाने आपण पुढे गेलो की समोर टकमक टोक आहे, त्याची थोडी माहिती घेऊया. मग पुढे आपण राजांच्या समाधीच्या इकडे महत्वाच्या मंदिराच्या इथे जाऊया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. काकडी वगैरे लागली की पुढे सांगा आपलं स्थान.